या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर अपक्ष आमदार बच्चू कडू सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांसोबत आंदोलन करणार असं वक्तव्य केलं. यावर बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले की अपक्ष व सत्तेत असलेले आमदार बच्चू कडू म्हणाले ते बरोबर आहे. विधानसभामध्ये चर्चा दरम्यान मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच आहे, परंतु काही लोक ओबीसींना समोर करून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच दोन समाजांमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न जे लोक करत होते त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. ओबीसींच्या आरक्षण कमी करून इतर लोकांना देण्यात यावं असा कोणत्याच पक्षाच्या नेत्यानं म्हटलं नव्हतं, तर मग तुम्ही अशा प्रकारचं वातावरण का दूषित करता? काँग्रेस आणि शिवसेनेचे सरकार असताना सुद्धा कोणत्याही पक्षाचा कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याचं ठरलं होतं, असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी गोंदिया येथे प्रसार माध्यमांसमोर केलंय.
100% बरोबर आहे. शेवटी परवाच्या दिवशी मराठा समाजावरच्या आरक्षणासंदर्भात जी चर्चा झाली त्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे. आणि त्यामुळं काही लोक ओबीसी समाजाला पुढे करून या महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न आणि आपलेलं संपलेलं नेतृत्व पुन्हा प्रस्तावित करण्याचा जे लोक प्रयत्न करत होते त्यांचं पार ढोंग उघड झालं. मी काय विचारला प्रश्न की ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून घेण्याचा कुठला पक्षाचा नेता बोलला म्हणून तुम्ही हे वातावरण बिघडवताय, असा एकही नाही. 2013-14ला सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरकारमध्ये जे पहिल्यांदा आरक्षण मंजूर झालं तिथं सुद्धा आता ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्यांच्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता अधिकचं आरक्षण 16% मराठ्यांना आणि 5% आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं गेलं होतं. त्यामुळं हे जो कांगावा पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढण्याचं सांगतायत, कोण सांगताय? तुम्हीच बोलताय. आणि म्हणून ते आता जी काही परिस्थिती आहे आणि ते बच्चू कडूंना सुद्धा मान्य झालं आणि बच्चू कडूंनी सुद्धा त्याला अगदी खुलेआमपणे समर्थन दिलं.
शिवसेना.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.